नमस्कार, पी एस पी kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज ज्वारीच्या लाह्या बनवणार आहे. तर एकदम छान अशा घरच्या घरी लाह्या तयार झालेल्या आहेत माझ्या. तर एक वाटीभर मी ज्वारी घेतलेली आहे निवडून, एकदम मोठी मोठी अशी निवडून घ्यायची आहे ज्वारी. तर गॅसवर पातेलं ठेवायचे आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर मी एक ग्लास पाणी टाकत आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. तर याच्यामध्ये आपल्याला ज्वारी टाकून घ्यायची आणि चमच्याने मिक्स करायचे. गॅस बंद करायचा आहे आणि झाकण ठेवायचे पाच मिनिट. तर पाच मिनिट झालेले आहेत. तर मी आता गॅ गॅसवरून पातेलं खाली घेत आहे. तर चाळणीमध्ये ज्वारी काढून घ्यायची, पाणी नितळू द्यायचे. पाणी तर नितळलेलं आहे. तर एक कॉटनच्या कपड्यावर तुम्ही ज्वारी टाकून घ्यायची आहे आपल्याला. तर आता मी याला रात्रभर असंच बांधून ठेवणार आहे. तर आता सकाळी दहा वाजता मी हे सोडून बघत आहे ज्वारी. तर एकदम छान अशी कोरडी कोरडी झालेली आहे. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर आपल्याला लाह्या तर तयार करून घ्यायच्यात. एक एक लाही तयार होत असल्यास झाकण ठेवायचे वरी. तर तयार झालेल्या आहेत लाह्या आपल्या ज्वारीच्या. अशाच पद्धतीनं सर्व ज्वारीच्या लाह्या बनवून घेत आहे मी. तर सुरुवातीला मी थोडी ज्वारी टाकली होती, तर दुसऱ्या बॅचमध्ये एवढी टाकायची आपल्याला, थोडीशी जास्त टाकायची आणि झाकण ठेवून लाह्या तयार करून घ्यायच्यात. एकदम छान अशा लाह्या तयार झालेल्या आहेत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.